नमस्कार, चंद्रपूरचे सगळे नागरिकाला माझा नमस्कार. मी पुलकित सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी, चंद्रपूर जिल्हा परिषद, तुम्हाला आज चंदा ज्योती म्हणून जो आम्ही नवीन उपक्रम चालू केलेला आहे त्याच्याबद्दल माहिती द्यायला इच्छुक आहे. बरेच विद्यार्थीच्या स्वप्न असतात की ते IIT NIT सारखी जो आपली रेप्युटेड अभियांत्रिकी संस्था आहे तिकडे से ते ग्रॅज्युएशन करायला त्यांच्या स्वप्न असतं, पर बरेच वेळी त्याच्यामध्ये काही अडचण असते. तर त्याच्यासाठी आम्ही एक उपाय शोधले आहे, आपली चंदा ज्योती म्हणून उपक्रम. याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्याला मुफ्त कोचिंग, इकडे सर्वोत्तम मार्गदर्शन, सरावसाठी त्यांची नियमित टेस्ट सिरीज आणि लायब्ररीची पण व्यवस्था देणार आहे. ज्या विद्यार्थीला निवासची गरज पडणार आहे त्यांना आम्ही इकडे हॉस्टेलला निवास पण देणार आहे. आता जो विद्यार्थी 10वी आणि 11वीला पास झाले आहे आणि ते IIT JEE NIT सारखे एक्झामची तयारी करत आहे आणि त्याचबरोबर जो विद्यार्थी 12वी नंतर आत्ता परत रिपीटर म्हणून त्यांची तयारी करत आहे त्यांच्यासाठी मला आव्हान द्यायला इच्छुक आहे की तुम्ही या परीक्षासाठी बसा, जो परीक्षा आम्ही 11 ऑगस्ट 2025ला घेणार आहे. याच्यासाठी तुम्ही तुमचे जवळची जिल्हा परिषद शाळाचे शिक्षक, अन्यथा तुमची पंचायत समितीला BO अधिकारी आणि जिल्हा परिषदला पण तुम्ही संपर्क करू शकते, जे तुम्हाला याच्यासाठी अधिक माहिती पाहिजे तो. सर्व विद्यार्थ्याला मनापूर्वक शुभेच्छा. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद, जय महाराष्ट्र.